सध्या तरी श्रावण चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये हिरव्या बांगड्या, हिरवी साडी आणि हिरवं पूर्ण सगळं वातावरण, पूर्ण निसर्ग हिरवा झालेला असतो श्रावण महिन्यामध्ये. म्हणूनच हिरव्या बांगड्या, हिरवी साडी आपल्या सौभाग्याचं लेणं आहे. त्याच्यामुळे सर्व स्त्रियांना आवडतं, तसं मला पण खूप आवडतं आणि मी ते सगळं घातलं आहे आता. तर साडी घातल्याच्या नंतर, बांगड्या घातल्याच्या नंतर असं खूप छान फील होतं. तर चला मग आपण ना आज संध्याकाळ 6 वाजत आहेत आणि 6 वाजताची दिवाबत्तीच्या वेळेसची पूजा करणार आहे मी. आज आहे शुक्रवार वैभवलक्ष्मी मातेचा आणि आज वैभवलक्ष्मी मातेची पूजा देखील मी करणार आहे. तशी तर माझी सकाळी सर्व पूजा झालेली आहे, पण दिवाबत्तीच्या वेळेससुद्धा पुन्हा एकदा हळदी कुंकू लावून देवीची पूजा करणं खूप चांगलं असतं. तर मग मी करणार आहे ते. तर मी वैभवलक्ष्मी मातेला हळदी कुंकू गंध अक्षदा फुलं वाहून शिनी देवीची पूजासुद्धा केली. माझ्याकडं वैभवलक्ष्मी मातेची फोटोच आहेत, मूर्ती नाही आहे जेणेकरून मी त्यांना अभिषेक करू शकेन. नंतर माझ्याकडे येडेश्वरी देवीची मूर्ती आहे. येडेश्वरी देवी माझी कुलस्वामिनी आहे आणि माता पार्वतीचा देखील अवतार आहे. त्याचीसुद्धा एक आख्यायिका आहे. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र सीतेचा शोध घेत होते त्यावेळेस माता पार्वतीने सीतेचा रूप घेऊन शिनी आपल्या प्रभू रामचंद्रांच्या समोर आलेल्या. तर त्यांना वाटलं की राम आपल्याला ओळखणार नाहीत, पण रामांनी ओळखलं आणि ते बोलले की आई तू वेडी आहे का, मी तुला ओळखलं आहे. त्याच्यानंतर माता येडेश्वरीला खूप राग आला आणि ते डोंगरात जाऊन बसली. त्याच्याच नंतर पार्वती मातेचं येडेश्वरी नाव असं पडलेलं आहे. तर ती माझी कुलस्वामिनी आहे, हे आमचं नशीब आहे आणि मी तिची देखील पूजा करणार आहे. आणि मी महादेवाच्या पिंडीची सुद्धा श्रावण महिना आहे म्हणून रोज पूजा करत असते, आत्ता देखील करणार आहे. धूप, अगरबत्ती, दिवाबत्ती सगळं काही झालेलं आहे. तुम्हा सर्वांवर येडेश्वरी देवीची, माता वैभवलक्ष्मीची आणि देवादिदेव शंकराची सर्वांवर कृपा राहावी हीच देवाचरणी प्रार्थना. I hope तुम्हाला माझा मिनी ब्लॉग छोटासा आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.